नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपला पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Smart Technologyवर. तर आपला जी डाळिंब लागवडीचं जी काम आहे ते पूर्ण झालेलं आहे. म्हणजे आपले जे बेड आहे, बेड पडलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण बेड पाडून घेतलेला आहे. तर पाहिजे तसला बेड पडलेला नाही, कारण की रानं खूप पडले असल्यामुळे माती जास्त निघाली नाही. तरी पण आपण हे दोन वेळेस हा बेड पाडलेला आहे. सुरुवातीला तिकडे तुम्ही पाहू शकता तशा प्रकारचं बेड पहिल्यांदा सुटलेलं होतं आणि आता दुसऱ्या डबल तिच्यावरच अजून आपण डबल बेड सोडत आहोत. लहान ट्रॅक्टरच्या साहाय्याने जी मधल्या पट्ट्यातली जी माती आहे ती बेडपाशी नेऊन मोठ्या ट्रॅक्टरने तिला कंप्लीट करत आहोत <clears throat> बेडमध्ये. तर ह्याच्यामध्ये आपण शेणखत आणि जी मुरूम आहे ते टाकून भरून घेतलेलं आहे बेडमध्ये. काळ्या मातीचा रान काळी माती असल्यामुळे आपण ह्याच्यामध्ये मुरूम भरलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता जमिनीपासून ह्याचं अंतर आपण किती ठेवलेलं आहे. साधारणतः हे 8 इंचचं बेड झालेलं आहे आपलं. आणि ह्याच्यामध्ये जे आपण खडक जे घातलेलं आहे ते मांजऱ्या खडक आहे, इथून पाहू शकता. अशा प्रकारचं खडक आपण मध्ये मिक्स केलेलं आहे. याने काय होणार, जास्त जर पाऊस पडला, सतत जर पाणी जर चालू राहिलं तर वापसा होण्यामध्ये जरा लवकर वापसा होतो ह्या खडकामुळे. म्हणून आपण काळ्या मातीमध्ये जे आपलं बेड आहे, जिथे जिथे झाड येणार आहे त्या ठिकाणी फक्त 2-2 टोपले मुरुम आणि एक शेणखत एक टोपला असं घातलेलं आहे. ड्रीप पण आपला आलेला आहे, हे तुम्ही पाहू शकता ड्रीपचे बंडल. तर हे ड्रीप आपण उद्या करून घेणार. आज बेडचं काम पूर्ण होणार फायनल. आणि आज बेडचं काम फायनल झाल्यानंतर उद्या आपण ड्रीप करणार. आणि ड्रीप झाल्यानंतर आपण ह्याला तर आपलं उद्या ड्रीपचं काम झाल्यानंतर परवा दिवशीपासून आपण डाळिंबची जी आपली लागवड आहे ते सुरू करणार. ही जी आपण मधला जी पट्टा ठेवलेला आहे हे 13 फुटाचं अंतर आहे आणि दोन्ही झाडामध्ये 6.5 फूट आपण अंतर ठेवणार आहोत. तर लागवड करते वेळेस मी दाखवेन. आता उद्या ड्रीप लाईन आपण घेण्याचं काम सुरू होणार. आज बेड निम्मं रान झालेलं आहे आणि निम्मं राहिलेलं आहे. ट्रॅक्टरमधला तेल संपलेला आहे लहान ट्रॅक्टरमधला, म्हणून ट्रॅक्टर उभारलेला आहे दोन्ही बी. आता ह्याच्यातून तेल काढून त्याच्यामध्ये घालणार. ह्याच्यामध्ये ह्याची टाकी फुल आहे, पण तेल खूप सावकाश येतो.
तर आज आपलं जी बेडचं काम जी आहे ते संपूर्णपणे संपणार आणि आभाळ पण खूप काढलेलं आहे. बहुतेक 1-2 दिवसामध्ये पाऊस येण्याची शक्यता आहे. तर आपण जी व्हरायटी जी घेतलेली आहे डाळिंब लागवडीसाठी ते सुपर भगवा व्हरायटी आहे. आणि मी व्हिडिओ पण टाकलेलं होतं. आपलं जी टिश्यू कल्चरचं जी रोप आहे त्याचा मी रोप आल्यानंतर व्हिडिओ टाकलेलं होतं. आणि आता रोप येऊन सध्या 10-12 दिवस झालेले आहेत. एक आणल्याबरोबर एक 2-3 दिवस सतत पाण्यामध्ये भिजल्यामुळे थोड्या प्रमाणे पानगळ झालेली आहे आणि आता नवीन कोंब फुटत आहे. बाकीचा रोप पूर्ण चांगला आहे. तर आता रोप लागवड करत असताना मी दाखवेन <coughs> रोप कसला आहे. त्या साईडला कॅरेटमध्ये रोप आहे, तिकडे तुम्ही पाहू शकता. इथे कॅरेट आहे, ते ह्याच्यामध्ये रोप आहे. तर ह्याच्यामध्ये आपण भेसळ डोस कोणतं पण टाकलेलं नाही. फक्त त्याच्यामध्ये आपण निंबोळी पेंट 10 बॅग आणि त्यासोबत ऑर्गॅनिक खत ही 2 ते 10 बॅग, 10 आणि 10 20 बॅग ते आपण फक्त बेसळ डोसमध्ये हे वापरलं आहे. दुसरं कोणताही रासायनिक खत आपण वापरलेलं नाही. आणि बेडमध्ये अजून जे आपलं शेणखत जे असतो तो ह्या पूर्ण प्लॉटामध्ये जवळपास 13-14 ट्रॅक्टर शेणखत आपण बेडमध्ये घालून घेतलेला आहे. आणि बेसळ डोसमध्ये आपण ते ऑर्गॅनिक आणि निंबोळी पेंड, नीमपेंड ही 10-10 बॅग ह्या दोघांची त्या घातलेली आहे. त्या व्यतिरिक्त आपण कोणतंही खत घातलेलं नाही. आता परवा दिवशी आपण लागवड करणार. आता उद्या आपण ह्याचं पूर्ण ड्रीप करून घेणार. जिथे जिथे सरी लेवल नाही तिथे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित लेवल करून ड्रीप आतरून त्याला टेस्टिंग करणार आणि परवा दिवशी आपण डाळिंबची लागवड करणार. तर भेटूया आपण नंतर नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.